नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत मुगाची भजी. त्यासाठी मूग स्वच्छ धुवून तीन ते चार तास किंवा रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे. त्यानंतर भिजवलेले मूग पूर्ण पाणी काढून मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे. गरज वाटल्यास थोडं पाणी पण घालू शकता. त्यानंतर मुगाची पेस्ट एका भांड्यात काढून चार ते पाच मिनिटं चांगली फेटून घ्यायची. मुगाची पेस्ट चांगली फेटून घेतल्यामुळे भजी मऊ आणि कुरकुरीत होतात. त्यानंतर वाटण तयार करून घ्यायचं. त्यासाठी हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, लसूण व जिरे घालून वाटण तयार करून घ्यायचं. तयार केलेलं वाटण मिश्रणामध्ये घालून त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, ओवा, धनेपूड, हळद, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, पुदिना, खाण्याचा सोडा, हिंग व लिंबाचा रस घालून मिश्रण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये बेसन पीठ व तांदळाचं पीठ घालून एकजीव करून घ्यायचं. मिश्रण घट्ट असल्यास त्यामध्ये थोडं पाणी ओतून त्याची कन्सिस्टन्सी चेक करून घ्या. त्यानंतर तेल गरम करून त्यामध्ये तयार केलेल्या मुगाच्या मिश्रणाचे भजी तेलात सोडायचे. भजी दोन्ही बाजूंनी सोनेरी आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. मस्त तयार झाली गरमागरम मुगाची भजी. अशी गरमागरम मुगाची भजी पावसाळ्यात चहासोबत खाण्याची मजाच वेगळी. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा आणि आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा.